Rahaupdatenews.
Saigaon Pilkhod गटात महेश सोनार यांचं पुनरागमन, विकासाचं नैराश्य पळवून अपेक्षांचा सूर्योदय. सायगाव, तालुका चाळीसगाव. 2011 साली सायगाव पिलखोड गणातून निवडणूक लढवून फारच थोड्या मतांनी पराभव स्वीकारल्यानंतर थोडी विश्रांती घेतली असली तरी महेश सोनार यांनी राजकारणातून, समाजसेवेतून माघार घेतली नव्हती. 2013 ते 2020 दरम्यान त्यांनी माजी खासदार उन्मेष पाटील यांचा फक्त स्वीय सहाय्यक म्हणून नव्हे, तर एक कार्यकर्ता म्हणून खांद्याला खांदा लावून चाळीसगाव तालुक्याच्या सर्वांगीण विकासात मोलाची भूमिका बजावली. या काळात पिलखोड गटातील रस्ते, पाणी पुरवठा आणि शिक्षण आणि आरोग्य क्षेत्रातील अनेक विकास कामांत त्यांचा थेट सहभाग राहिला. त्यांनी गटातील जनतेशी सतत संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेऊन उपाययोजना केल्या. कोरोना काळात त्यांनी गिरणा जल फाउंडेशनच्या माध्यमातून रुग्णांना औषध उपचार, मास्क वितरण तसेच गरीब कुटुंबांना आर्थिक मदत केली. उन्मेष पाटील आमदार असताना मुख्यमंत्री सहायता निधीमधनं अनेक गरजू रुग्णांना आर्थिक मदत मिळवून देण्यात त्यांनी पुढाकार घेतला. मुंबईत दाखल असलेल्या रुग्णसेवेत आजही त्यांचा सहभाग आहे. 2025च्या राजकीय वातावरणात महेश सोनार हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेच्या तिकिटावर जिल्हा परिषद गटात इच्छुक उमेदवार म्हणून पुन्हा एकदा रिंगणात उतरले आहेत. स्थानिक मतदारसंघात त्यांच्या विकास कामांचा ठसा आणि लोकांशी असलेला जवळचा संपर्क यामुळे या निवडणुकीत त्यांना मोठा फायदा होईल असा विश्वास त्यांच्या समर्थकांमध्ये व्यक्त होत आहे. Bureau report, Murad Patel.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.